सगळी थांबली की ती वासरूच थांबना. स्पायडर स्पायडर सारखंच उड्या मारायला लागले. आणि झेंडवाला मोका बघतोय, कवा उभा राहिला आणि कवा झेंडा टाकल. ते मेकर सगळ्यावरती नजरा ठेवायला लागते, आता मग झेंडा टाकायला लागतोय. अय प्रशांत आप्पा महागावचा बाळा, तुझ्यासाठी मैदान थांबलंय आता. हल्लं स्पायडर. हा हल्ला तवर मधला बारका. सूर्याच्या साक्षीनं फायनलचा फेरा सुटतोय. करा चला गे, सुटला. चालाकपणात एक जणाची चूक किती महाग पडली बघा. एक जाग्या फिरला, दुसऱ्याच होत्याच नव्हतं झालं, लाभ मात्र तिसऱ्याचा झाला. कोण होते एक नंबरचा मानकरी पड्याल बक्क्या भाई आणि बक्क्या भाईचं निर्विवाद वर्चस्व. कारण सुट्टी म्हणजे या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला महत्वाचा करा. जे जे सुट्टी ताट होत असते त्याचंच पुढं काम होत असतंय. कारण सुट्टीला आता आपण बघितलं बराच वेळ खाली गेला, त्यामुळे होत्याच नव्हतं झालं. बऱ्याच जणांनी अंदाज बांधले होते, परंतु.